दुःखदायक माझ्यासाठी आहे माझे आणि त्यांचे नाते संबंध होतेच पण नात्याच्या पलीकडची माझी आणि त्यांची मैत्री होती एकोणीसशे ब्याण्णवला पहिल्यांदा दोघही आम्ही जिल्हा परिषदेला निवडून आलो आणि त्यापूर्वी आम्ही दोघही आम ज्यांच्या त्यांच्या गावचे सरपंच देखील होतो एकोणीसशे ब्याण्णवच्या आधीपासूनची मैत्री आजपर्यंत आमची चालत आली मी कालच वसंतरावजीच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी हैदराबादला गेलो आणि कुटुंबियाने सांगितले की प्रगती होते रात्री उशिरा मी नांदेडला पोहोचलो आणि सत्तरी ही अतिशय वाईट बातमी मला समजली मित्र कसा असावा तर वसंतरावासारखं एका मित्राला मी मुकलो वसंतरावच्या जाण्याने परिसराची जिल्ह्याची खूप मोठी हानी झाली चव्हाण कुटुंबियावर जे दुखाचा डोंगर कोसळला त्यातून सावरण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी अशी परमेश्वराकडे कर प्रार्थना करतो